ही ओळख आता या परिसरापुरती राहिली नाही. ही ओळख पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या स्टेटमध्ये पण गेली. मला बऱ्यापैकी गुजरातमधून विचारणा झाली, कर्नाटकमधून विचारणा झाली, राजस्थानमधून विचारणा झाली की तुम्ही ज्या बागेत गेला होता त्या बागेचं वैशिष्ट्य काय आहे? मी म्हटलं बागेचं वैशिष्ट्य काय आहे त्यापेक्षा मी सांगण्यापेक्षा त्या बागेला जर जो भेट देतो तोच त्या गोष्टी सांगू शकतो किंवा त्यांच्या व्यथा तो आपल्यासमोर मांडू शकतो. शेवट पैसा मिळतोय म्हणून बाग लावणं आणि पैसा न मिळता सुद्धा अगदी कर्जबाजारी झाल्यानंतर पुन्हा चांगल्या लेवलवर येणं ही खरी यशोगाथा आहे. पैसा होणं ही यशोगाथा नाहीये. तुम्ही खालच्या लेवलवर जाऊन पुन्हा भरारी घेताय ही मोठी यशोगाथा आहे. आणि तीच यशोगाथा आपण आज संतोषरावजी पन्हाळे साहेबांना विचारूया की खऱ्या अर्थानं 4 वर्षापूर्वी या बागेमध्ये तेल्या होता.
हो सर.
मला मार्केटिंगच्या बाबतीत आता प्रश्न विचारायचा नाही, तुम्ही फक्त ह्या तुमच्या बागेबद्दल सांगायची, शेतकऱ्यांना ती प्रेरणादायी ठरेल आणि नंतर मग मी मार्केटिंगच्या बाबत आपल्याला प्रश्न विचारेल. मला 3 वर्ष साधारणतः या बागेमध्ये चांगला माल तुम्ही आणताय आणि दरवर्षी उच्चांकी रेट घेताय आणि चांगला माल एक नंबरचा आणताय. म्हणजे उत्पादन चांगलं आणणं पण उच्चांकी रेट मिळणं ह्या दोन्हींचा संगम जर झाला तर तो अफलातून असतो. म्हणजे त्याची आपण तुलना करू शकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही कष्ट केले आणि अशी फळं आणल्याच्या नंतर त्याला रेटच मिळाला नाही आणि मंदीतच जर सापडलं तर त्याच्यासारखं दुःख दुसरं कुठलंच नाही.
येस.
आणि मग आता 4 वर्षापूर्वी आपण तेलेची बाग म्हणताय आणि आजही काडीवरती तेल्या आहे. आज भारतीय संशोधन केंद्रातली मंडळी आलेली असं आम्हाला समजते. तर काय आहे की याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीची वाटचाल या 3 वर्षामध्ये करून एक शेतकऱ्यांना काय दिशा देऊ शकता महाराष्ट्रातल्या?
सर, शेतकरी बंधूंना हे सूचित करतो की तेलकट जरी आजार आला तर त्याच्यावर आपल्याला मात करता येते, जेणेकरून आपण थोडेसे बदल केले पाहिजे त्याच्यामध्ये. सेंद्रिय खताकडं 80% लक्ष दिलं पाहिजे आणि सेटिंग झाल्यानंतर क्रॉप कव्हर टाकलं पाहिजे, जेणेकरून वादळ वारं जे येतं त्याच्यापासून हवेपासून या तेलकट फायदा होतोय. गैरमोसमी जे बिगर मोसमी पाऊस येतात, गारपीट वगैरे, याच्यासाठी बी क्रॉप कव्हर चांगलंच आहे. पण जे बिगर मोसमी पाऊस येतात समजा, तर त्या वादळामध्ये तेल जास्त फायदा होतो. तर त्यासाठी क्रॉप कव्हर टाकणं खूप गरजेचं आहे. क्रॉप कव्हर शिवाय इथून पुढं डाळिंब शेती म्हणा किंवा इतर फळपीक शक्य नाही, कारण निसर्ग आता बदलला आहे. टेम्परेचर 40-45 पर्यंत पोहोचलं आहे. एवढे सगळे असताना सनबर्निंगचा विषय असतो, जी फळाला जी शायनिंग चकाकी पाहिजे असती, उन्हाळ्यातले जे हाय टेम्परेचरमध्ये साईज थांबते, यासाठी क्रॉप कव्हरचा यूज करायचा आहे. तेलकट ज्या बागा आहेत त्यांनी किंवा सर्वच बागांनी केलं तर अत्युत्तम होईल. आणि दुसरं असं सेंद्रिय खताकडं लक्ष द्यायचं आहे जास्त, 80% सेंद्रिय आणि 20%च रासायनिकचा वापर करायचा आहे. झाडाची ताकद वाढून द्यायची आहे, पाणी नियोजनाकडे लक्ष द्यायचं आहे. असं सगळे बदल करताना अर्ली आंबे बहारचं थोडंसं नियोजन करायचं आहे. उशीर आंबे बहार धरला तर फळं मे महिन्यामध्ये हिरव्या ग्रीन स्टेजमध्ये असतात 150-100 ग्रॅममध्ये, तिथं तेलकटची भीती जास्त असते. तर त्यासाठी थोडंसं डिसेंबर जानेवारीकडं बहार पकडायचा हे करायचं आहे शेतकऱ्यांनी, अर्ली आंबे बहारकडे यायचं आहे. तर निश्चितच असे काही बदल केले आणि तेलकटला कुठलंही औषध नाही सर आजपर्यंत. तर आमच्या असं निदर्शनास आलं का फवारणी संख्या कमी करायची आहे, ट्रेसमध्ये झाडं गेले नाही पाहिजे अशा हिशोबाने अँटीबायोटिक टाळायचे, कॉपरचे स्प्रे टाळायचे आणि झाडावर बऱ्यापैकी बायोलॉजिकल स्प्रे सुडो बॅसलस ट्रायको याचा वापर करायचा आहे. हायड्रोजन पॅरॉक्साईड म्हणून एक सॅनिटायझर भेटतं जे ॲग्रिकल्चर यूजसाठी असतं, त्याचा पण वापर करायचा आहे. रात्रीच्या वेळेस वापरायचा आहे, सनलाईटमध्ये चालत नाही ते. ते वापरल्यानंतर 24 तासांनी बॅक्टेरियलचा स्प्रे घ्यायचा आहे, सुडो बॅसलस ट्रायकोचा. असे काही बदल केले तर निश्चितच तेलावर आपल्याला मात करता येतं. आणि जे काही रिझल्ट आहे आपल्यासमोर आहे, हे 3 वर्षापासून जी बाधित बाग आहे तर अशा प्रकारे उत्कृष्ट क्वालिटी, उत्तम साईज आणि उच्च दर भेटू शकतात, हे इतर शेतकऱ्यांनी बघू शकतात समजा या बागेमध्ये.
आता तेल्या जे दिसतोय हे तेल्याचं हे सगळं, हे सगळं संपूर्ण जखमा तेल्याचे आहेत आणि
हो हो हो, हे जखमा सर तेलाचे आहे. हो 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 हो, पूर्ण वेल्डिंग केल्यासारखे जखमा आहे समजा या, खूप हां बाधित आहे पूर्ण, पण फळावर आणि पानावर बिलकुल नाही आहे.
हा बाधित आहे.
ते आपण त्याला स्टॉप दिलं केलं आहे बुवा ब्लॅक टेल बाईट, कारण इम्युनिटी पॉवर वाढवली, झाडाची ताकद, प्रतिकार क्षमता वाढल्यामुळं रोगाला कमी बळी पडतं झाड असं दिसतंय.
बर,
पानं हेल्दी आहे, अन्ननिर्मित काम पानं करतात. आपण जर अँटीबायोटिक कॉपरचे स्प्रे जर घेत गेलं तर पानं ट्रेसमध्ये जातात. सनबर्निंगसाठी आपण क्रॉप कव्हर टाकतो, तिथं बी पानाला आराम भेटतो, अन्ननिर्मिती चांगली करतं. याच्यामुळं तेलकटला किंवा इतर बुरशी यांनी आजाराला पण चांगलं कंट्रोल आहे. बाकी इतर आजार पण नाही सर आपल्याकडं, जे सर्पस्कोर असू, प्लेग असू, बसका असू, फायटोथोरा असू, हे सगळे आजार पण कंट्रोलमध्ये आहे. हे केवळ कमी स्प्रे आणि झाडाची ताकद आणि योग्य छाटणी वगैरे याच्यामुळं सर शक्य झालं. छाटणी योग्य केल्यामुळं सर फवारणी व्यवस्थित होती, दोन्ही बाजूनी फवारणी बसती, कव्हरेज होतं सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामुळं हे सगळं यश आहे.
तेलेची बाग असेल तर छाटणी कोणत्या टायमिंगला झाली पाहिजे?
सर छाटणी साधारण एप्रिल महिन्यातच सुरू केली पाहिजे, जेणेकरून पावसाळ्याच्या आधी जे जखमा आहे त्या पावसात नाही पाहिजे, जे जखमा ब्लॅक टेल बाईट वाढायचे चान्स असतात.
बर
तर मे महिन्याच्या दरम्यान जे पेरूच्या आकारामध्ये फळं असताना करून घ्यायचे 200-250 ग्रॅम साईजमध्ये हिरव्या अवस्थेत, त्यावेळेस काटा छाटणी करायची आहे, जेणेकरून पाऊस पहिला पडला तर फवारणी सुद्धा प्रॉपर व्यवस्थित बसती आणि डागेला बागेला डाग वगैरे हवे आणि हवा खेळते असते सर, विशेष महत्त्वाचं म्हणजे दमटपणा किंवा कव्हरेज नाही होत मग जर छाटणी नसली व्यवस्थित तर सुटसुटीतपणा पाहिजे.
बर.
त्याच्यामुळं साईज आणि हे जे आहे बिगर डागी फळं, तर ते एक आहे.
पण तेल्यावाल्या शेतकऱ्यांनी क्रॉप कव्हर हे वापरलंच पाहिजे.
100% नक्कीच.
आणि जर नाही वापरलं तर काय परिणाम होतील?
सर, असे काही उदाहरणं आहे का, एका बागेतच तेलाचे झाकलेलं बाग आहे आणि काही झाडांना कपडा कमी पडला म्हणून शिल्लक आहे, तर तिथं ते झाडं जे कपडा टाकले नाही तिथं 100% बाधित झाले आणि ज्याला कपडा टाकला ते 100% वाचलेले आहे. हे समोर समोर उदाहरण आहे एकाच बागेतलं असं आहे.
बर,
तर मग याच्या अर्थ रिझल्ट आहे क्रॉप कव्हरचे.
मग तेल्या म्हणून आपण घाबरत होतो किंवा तेल्या आता आमच्या सुद्धा स्वतःच्या बागेवरती तेल्या आला आणि 40 एकर आम्हाला बाग काढावी लागली.
हो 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 सर. हो हो
मग आता एक तुमच्या या सगळ्या भावनेतनं मला एक वाटतं की पूर्वी कोण कोणाच्या बागेमध्ये जाऊन येऊन देत नव्हतं की ह्या आल्याच्या नंतर बाबा त्याला तेले होईल, आपल्या बागेत आपल्याला काय अडचण येतील, त्याची तेलेची बाग आहे.
हां, येस सर. हां हां
तर मग असा जर कोण या बागेतनं त्या बागेत गेला तर त्याचा काय परिणाम होतो?
हां सर, असं काही नाही आहे, तो गैरसमज आहे बुवा थोडक्यात डायरेक्ट.
बर,
असं कुठलंही काही नाही. आपण मधमाशा वगैरे येतात त्या बागेतून इकडे येतात, पक्षी येतात, हवा येते, याला तर नाही रोखू शकत ना. माणसाला समजा सांगू शकतो आपण, समजा सर तेलकटच्या बागेतून तुम्ही आला तर इकडे बागेत एंट्री नका करू. पण ह्या ज्या नैसर्गिक आहे बुवा सगळं, मधमाशा असो, पक्षी असो, लेबर असो, हवा असो, आता वारं सुद्धा येतात ना सर बाधित बागेतून, तर ते त्याला काय उत्तर आहे मग असं, तर तो काही नाही आहे इश्यू.
हा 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 मध्ये कोरोना झाला तर कोण कोणाला घरात सुद्धा घेत नव्हतं, म्हणजे तसंच कोण कोणाला बागेत सुद्धा घेत नव्हतं.
हां हां हो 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 हा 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 तर गैरसमज आपण काढून टाकायचा आहे सर्व शेतकरी बांधवांनी.
अशी परिस्थिती पूर्वी आपण अनुभवली. बर,
माझ्या बागेतच आता 6,000 ते 7,000 शेतकरी राजस्थान, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र 4 राज्यातून शेतकरी बघायला येतात आणि ही बाग तुमची आहे बघा बिंदास, असं आम्ही दिलखुलास सांगतोय आणि त्यांना बी समोर दिसतंय बा, ही काही कुठलाही बी जाहिरात नाहीये बा, आलं लक्षात, समोर आहे.
खऱ्या अर्थानं मधल्या काळात कोरोनाने शिकवलं की जो तंदुरुस्त आहे तो कोरोनाला सुद्धा घाबरला नाही किंवा त्याला कोरोना पण आला नाही.
हो हो बरोबर.
आता मी तर त्या काळात मार्केटमध्ये आम्ही पब्लिकमध्ये असायचो, पण कोरोना आमच्यापर्यंत आला पण नाही आणि कोरोना आम्ही घाबरलो पण नाही त्या पिरियडला.
अच्छा. हो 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 हो
पण असं जवळ सुद्धा येत नव्हतो आपण आणि आपल्याला मास्क लावल्याशिवाय पर्याय नव्हता.
बरोबर
पण या पद्धतीने तुम्ही आज घाबरत नाही तेल्याला.
बरोबर.
खरं तर तेल्या हा तुम्ही कशातूनही येऊ सांगता, म्हणजे हवेतूनही येऊ शकतो, मधमाशीद्वारे पण येऊ शकतो, पण त्याला तुम्ही घाबरत नाही.
हो हो घाबरत नाही सर.
पण मला असंही कळतंय की या 2 वर्षामध्ये तुमच्याकडे जसं मी पहिल्यांदा आलो आणि 211 रुपयाचा रेट तुम्हाला मिळाला, उच्चांकी रेट मिळाल्यानंतर मी युट्यूबवर टाकल्याच्या नंतर असंख्य शेतकऱ्यांनी इथे भेटी दिल्या.
हो सर.
पण त्या शेतकऱ्यांना भेटी देत असताना तुम्ही त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देताय आणि ती उत्तरं अशी देताय की ही बाग तेल्यातनं कशी आम्ही चांगली सावरली आणि एक नंबरचा माल कसा पिकू शकलो किंवा एक नंबरचा रेट कसा घेऊ शकलो, तर हे सर्व जवळजवळ 2 वर्ष मी अनुभवतोय की बरेचसे शेतकरी सांगतात की संतोषराव पन्हाळे साहेबांनी किंवा शशिकांत पन्हाळे साहेबांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली.
बरोबर.
पण मी हेही अनुभवतोय की गेल्या 20 वर्षामध्ये मी ज्या शेतकऱ्यांकडे भेटी दिल्या तर काही शेतकऱ्यांनी कोणतं औषध मारलंय म्हटलं की ते जे मारलेलं डबडं दुसरीकडे टाकायचं आणि दुसरं डबडं टाकायचं, हेही अनुभवलं.
बरोबर.
मग फसवा म्हणजे असं तुम्हाला अशी भीती नाही की आपण हे सगळं सांगितल्यानंतर आपल्या स्पर्धक वाढतील?
असं होतं.
नाही सर, असं काही नाही. आता मी साधारण फक्त 8 दिवसाचा ह्या मार्केटमध्ये आहे. माझा माल 8 ते 10 दिवस असणार आहे. इतर वेळेस बाकी शेतकऱ्यांचा बी नंबर आहेच ना. मी काय 12 महिने माझा माल मार्केटला देऊ शकत नाही, कारण 8 महिने लागतात माल पिकवायला. माझा माल लय आलं तर 10 दिवसाचं मार्केट आहे. माझ्या 10 दिवसामध्ये मी टॉपला राहणार हे मला माहिती आहे. पण इतर वेळेस बी जे चांगलं माल बनवणार आहे त्यांचे बी सर दिवस आले पाहिजे, त्यांचा बी माल बनला पाहिजे, जेणेकरून खाणाऱ्या वर्गाला चांगला माल भेटला पाहिजे, दर चांगले राहिले पाहिजे, हे आपलं उद्देश आहे.
म्हणजे तुम्ही पिकवणाराचा विचार करताय आणि खाणाराचा विचार करताय, म्हणजे दोन्ही अँगलनी विचार करणारा हा अन्नदाता.
हो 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 बरोबर. हो हो हो
आणि खऱ्या अर्थानं अन्नदाता हे ज्याला अन्नदाता आपण म्हणतो तो स्वतः उपाशी राहतो आणि दुसऱ्याला जीव घालतो, खाऊ घालतो, तो अन्नदाता आपण म्हणू शकतो.
बरोबर बरोबर.
पण आज यांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली, मी 10 दिवसाचा स्पर्धक आहे, पण दिवसातले वर्षातले 365 दिवस हे डाळिंब पीक चालणार आहे.
चालणार ठीक आहे.
आणि मग जर माझा सल्ला हा इतरांना लागू झाला आणि माझा शेतकरी बांधव हा जर सुखी व्हायला माझा कुठेतरी खारीचा वाटा मिळाला तर तुम्हाला सुद्धा त्यांचं पुण्य भेटणार आहे.
100% खूप आनंद होईल, आहे की नाही? कारण शेतकऱ्याला चांगले दिवस आले पाहिजे सर, महत्त्वाचं म्हणजे. कारण शेतकऱ्याला बाकीचं व्यापारी म्हणा किंवा इतर म्हणा ठिकाणी थोडंसं कमी लेखलं जातं. तर इथून पुढे शेतकऱ्याचे दिवस येणार आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली बी भेटणार आहे.
मी 2 वर्षापूर्वी तेच अनुभवलं की जिथं जिथं डाळिंबाच्या बागा आहेत तिथं मुली मिळायला लागल्या, मुली मिळायला लागल्या.
हो हा हो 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 तेच तेच तेच. हो हो हा. आणि इतर शेतकऱ्यांनी पण चांगला माल पिकावा, चांगलं मार्केट घ्यावा आणि रेट चांगला दर भेटावा, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावा, ही आपल्यासारख्या छोट्याशा शेतकऱ्याची एक तळमळ आहे.
तुम्हाला काहीतरी सांगतो,
अजून एक
हा,
चांगला आपला माल ज्यावेळेस घेणारा वर्ग आहे, व्यापारी वर्ग, त्या व्यापारी वर्गांना सुद्धा इतर वेळेस सुद्धा चांगला माल हवा असतो. आपल्या पुरताच मर्यादित असेल तर त्यांना आपला माल घेतल्यानंतर प्रश्न तयार होतो, परत माल भेटला पाहिजे. जर आपल्याला ते लोक कायम पाहिजे असेल, असा माल कायम भेटला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना आपली रिक्वायरमेंट आपल्यानंतर सुद्धा ती त्यांचा ते माल भेटला पाहिजे, मार्केटमध्ये रिक्वायरमेंट ती पूर्ण झाली पाहिजे. त्याच्यामुळे इच्छाही सिस्टीम आहे. आपल्यानंतर सुद्धा असे लोक असेल ते लोक पण व्यापारी वर्ग पण जिवंत राहील. परत वर्षानंतर आपल्या ज्यावेळेस गरज राहील ते येणार. आपल्या पुरते राहिल्यानंतर माल नाही भेटला, मी 16 कंटेनर लागत होते, 4-5 कंटेनरमध्ये भागले नाही, त्यांनी सोडून दिला विषय.
आपल्यानंतर त्यांना ऑर्डर येत आहे सर.
पण मालाची पूर्तता पडत नाही.
आपल्या बरोबरीचा माल पाहिजे होता आणि जेवढा क्वांटिटीमध्ये पाहिजे होता तेवढा भेटल्यामुळे आपलं पण ते नुकसान झालं.
माझं तेच उद्दिष्ट आहे की आपण इस्रायल इस्रायल म्हणतोय, आमच्या महाराष्ट्रात सुद्धा इस्रायल बनू शकतो. आणि उद्याचा भविष्यकाळ मी KD चौधरींकडे माल यावा म्हणून धडपडत नाही, तर माझ्या उद्या तरुणांना रोजगाराची संधी प्राप्त व्हावी आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये जे आंतरराष्ट्रीय विमानतळ तयार करत असताना त्याला चांगला न्याय जर मिळायचा असेल तर ही मंडळी उद्याच्या भविष्यकाळामध्ये जर त्यांना 200-250 ग्राम चालत नाही, वर 300-350 चालतोय, वर 400-500 चालत नाही, तर त्या तिघं मिळून एकत्र बाग घ्यावी ना.
बरोबर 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 बरोबर.
तिघा मिळून एक बाग घ्यावी, पण त्यांचा सौदा त्याला उदासीन होण्याच्या लेवलवर जर खाली आणला, त्यांनी त्यांची टीम तयार करावी. आता युपी बिहारला माल मीडियमच चालतो, पंजाबला जम्मू काश्मीरला माल टॉप चालतो, किंवा आमच्या पुणे शहरासारख्या, मुंबई शहरासारख्या किंवा बँगलोर सारख्या, गोवा सारख्या ठिकाणी टॉप माल चालतो.
हो हो आहे.
अशी कुठेतरी त्या लोकांनी युनिटी तयार करून एकत्रित बागा घेतल्या तर बिघडलं कुठं? जर ही परिस्थिती तयार झाली महाराष्ट्रामध्ये तर मला असं वाटतं की शेतकऱ्याला जागेवरती सौदे करायला परवडतील. आणि हा एक भविष्यकाळ आपल्यासाठी चांगला असताना आता कुठेतरी प्रेरणा देण्याचा काळ आहे. आणि मग आपण जर जागेवरती फक्त फायदाच घ्यायला जाणार आहात का, तर हा जर ना विचार केला तर माझ्या मते की कुठेतरी एका बाजूला पाऊस पडतोय म्हणून मंदी झाली तर संपूर्ण देशात मंदी होत नाही किंवा अनेक देश तिथं पडलेले आहेत.
नाही.
तर अशा परिस्थितीत आपण तुझा सहकार्य करायची भावना चालूच आहे.
सहकार्य चालूच आहे सर, भरपूर सहकार्य, विचारा त्यांना.
आणि म्हणून तुमच्यासारख्याला मी लागेल तेवढ्या महाराष्ट्रातल्या बागा देणार, काळजी करू नका. <laughs> लागेल तेवढ्या बागा देणार. उद्या माल आमच्याकडे नाही आला तरी चालेल.
आज आमचा पाऊस चालू आहे तर आम्ही ब्लोअर मारून आम्ही माल काढायचं काम चालू आहे.
मग हीच आज पावसाने शेतकरी घाबरलेले आहेत तरी तुम्ही पावसात माल तोडताय,
हो हो, पावसामध्ये चालू आहे आता.
बरोबर?
हो.
ठीक आहे. मग एका व्यापाऱ्याने एक शेतकऱ्याच्या बद्दल चांगली भावना मार्केटिंगमध्ये ठेवल्याच्या नंतर त्याचे काय रिझल्ट मिळत आहेत?
त्यांनी पण आम्हाला जे सहकार्य लागतं ते सहकार्य आतापर्यंत आम्हाला कमी पडू दिलं नाही, म्हणून आम्ही त्यांना पण कमी पडणार नाही.
धन्यवाद. खऱ्या अर्थानं वर्षभर मुलगा अभ्यासात म्हणजे ह्याच्यामध्ये काम करतो, अभ्यास करतो आणि वार्षिक परीक्षेला ज्यावेळेस तो ही परीक्षा देतो, त्याचा पेपर लिहितो, त्यावेळेस त्याचा रिझल्ट टाकताना त्याचा एक आनंद असतो की मी वर्षभर केल्याची मेहनत मला चांगलं उत्तीर्ण मार्क मिळू दे आणि मला कुठेतरी एक चांगल्या दर्जेदार शिक्षणापर्यंत माझी जी मनोकामना आहे तिथपर्यंत पोहोचू दे. ही प्रत्येक विद्यार्थ्याची संकल्पना असते किंवा माणस त्या कुटुंबाची भावना असते, मुलगा चांगला बनावा म्हणून. तसंच त्या शेतकऱ्याची सुद्धा भावना, वर्षभर चांगला मेहनत करतोय त्याला रिझल्ट शेवटचा चांगला मिळावा, याच पद्धतीची भावना असली पाहिजे.
नाही करणार आपण जे आहे.
आणि त्यात तुमचा एक जाग्यावर खरेदीदार म्हणून आणि मार्केटचा एक आडत्या म्हणून दोन घटकांकडेच हा माल जाणार आहे. एक तर जाग्यावर खरेदीदाराकडे जाणार आहे आणि दुसरा जाणार आहे तर एक आडत्याकडे जाणार आहे. या दोन्ही घटकांनी जर चांगला न्याय दिला तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक चांगलं बळीराज्याचं या डाळिंब क्षेत्रामध्ये राज्य येईल आणि ते राज्य उभे करायला आपण कुठेतरी त्यांना साथ देऊया. एवढंच या निमित्तानं मी आवर्जून पन्हाळे कुटुंबियाला सांगू इच्छितो आणि सर्व शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.